बघा तो ये पोटा.
ते मासं खाता.
या.
डायरेक्ट पकडला जाते ते पुढल्याने.
दादा ये या, पप्पा ये या, तुझे या.
मासं पकडता का काय रे?
ते मासं खाऊ राहिले.
खाऊन दे ना मग. धरला काय मासा?
ते सारखे धरत आहे.
मजा आली असेल त्यांना.
त्या.
मासा आता मासा लपून राहतील सगळं.
पाणी पिता.
नाही सापडत.
आले झाली तुमची शंभो छोटीशी.
त्या दिवशी खूप होईल.
हा, आता घाबरले वाटतं आम्ही आलो म्हणून का? आंघोळ नाही पूर्ण केली हो, बस एवढीच. आता बघू आपोआप जातात का. बैल मारायला येतो का त्यांना? बकरीच्या गळ्यात घंटी घालते. बकरी ती आली व लगेच कशी पिल्लू. हा, आईला काय करतात बघायला. आता दूध पी ना बघा, ती पण लगेच दूध प्यायला लागली.
पकडून ठेवा कशाने भाऊ जरा वेळ तिला, दूध पिती ती. पकडून ठेव त्या बकरीला.
नाही ती पकडून देणार. ती बघ, ती बघ, ती पळाली. आई, आई, आई. या.
नाही नाही, मोठ्या मोठ्यांना.
अरे बारकांनी काय केलं? बारकांना पण बांधा गळ्यात.
बांधतो बांधतो, थांब जरा.
ये ये मॅ ये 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 ये. शी.
थोडं लुजत ठेव. हा, बस.
गळणार नाही ना? घंटी बांधली. ठण ठण ठण. बॅक.
वैशू दोन.
सगळ्याला लागले कीड.
बघा तो हे. बघा तो ये पोता.
ते मासं खाता.
या.
डायरेक्ट पकडला जाते ती पुढल्याने.
दादा ये या, पप्पा ये या, तुझे या.
मासं पकडता का काय रे?
ते मासं खाऊ राहिले.
खाऊन दे ना मग. धरला काय मासा?
ते सारखे धरत आहे.
मजा आली असेल त्यांना.
त्या.
नाही करत. आता मासा लपून राहतील सगळं.
पाणी पिता.
नाही सापडत.
ते बघ, ते बघ, दूध बघ, दूध बघ पिते. आवाज येतोय का?
मेरा कमाल.
पांढरी.
जा सकता मेरा कमाल.
तेरा कमाल दिखा. हा हा कमाल. चतुर का आले एवढे?
दोन काल आपली आले ते.
आले झाली तुमची शंभो छोटीशी.
त्या दिवशी खूप होईल.
हा, आता घाबरले वाटतं आम्ही आलो म्हणून का? आंघोळ नाही पूर्ण केली हो. बस एवढीच. आता बघू आपोआप जातात का. बैल मारायला येतो का त्यांना?